सादर करीत आहे श्यामची आई. लेखक श्रीयुत साने गुरुजी. रात्र विसावी सात्विक प्रेमाची भूक. श्रोते हो नमस्कार. मी आपले रात्र विसावी सात्विक प्रेमाची भूक हे कथेचे नाव आहे. मी कथावाचन सुरू करीत आहे. चला तर मग आपण कथा वाचन सुरू करूया. काय सुरुवात करू ना रे गोविंदा? श्यामने विचारले. थोडा वेळ थांबावे, ते म्हातार बाबा अजून आले नाही. तुमच्या तोंडचा एक शब्दही गमावला तर त्यांना वाईट वाटते, गोविंदा म्हणाला. इतके काय आहे रे माझ्याजवळ? साध्या गोष्टी तर मी सांगतो. वेडे आहेत लोक. झाले, श्याम म्हणाला. तुम्ही सांगता ते तुम्हाला चांगले वाटते म्हणून सांगता ना, का तुम्हालाही ते टाकाऊ वाटते? स्वतःला टाकाऊ वाटत असूनही जर सांगत असाल तर तुम्ही ते पाप केले असे होईल, ती फसवणूक होईल. आपणास जे चांगले वाटते तेच आपण सांगावे, अयोग्य वाटते ते लोकांना कसे बरे देता येईल? भिकाने विचारले. शिवाय लोकांची श्रद्धा असते, ती का दुखवा? त्यांना तुमच्या ऐकण्यात आनंद वाटत असेल म्हणून तर ते येतात ना, आणि येण्यास उत्सुक असतात, गोविंदा म्हणाला. हे पहा, आलेच म्हातार बाबा. या इकडे बसा, राम म्हणाला. इकडेच बरे आहे, असा इथे बसतो, ते म्हातार बाबा म्हणाले. श्याम, कर सुरुवात आता, राजा म्हणाला. सारी मंडळी उत्सुक झाली. श्यामची कथा सुरू झाली. त्याची हृदयंगम हृदयंगम मुरली वाजू लागली. मला माझ्या वडिलांनी आमच्या गावापासून सहा कोसांवर दापोली म्हणून एक गाव आहे, तेथे इंग्रजी शिकावयास ठेवले. मामांकडून मी दिवे लावून आलो होतो. थोडे दिवस घरी वेद वगैरे शिकवत शिकत होतो, परंतु वडिलांनी इंग्रजी शिकविण्याचे ठरविले. एक दोन इयत्तांइतके माझे शिक्षण झालेले होते. दापोली मोठा सुंदर गाव आहे. येथील हवा फार आरोग्यदायक आहे. तेथून समुद्र चार कोस दूर आहे. दापोलीस खूप मोठमोठी मैदाने आहेत. एकेकाळी येथे इंग्रजांची फलटण होती, म्हणून दापोलीस कॅम्प दापोली असेही म्हणतात. या कॅम्पनंतर काप असा अपभ्रंश झाला व हल्ली काप दापोली असे म्हणतात. तसे पाहिले तर माझा तालुका इंग्रजांच्या ताब्यात इतर महाराष्ट्रात आधी गेला. नानासाहेब पेशव्यांनी आंग्रे यांचे आरमार इंग्रजांच्या मदतीने बुडविले. फारच मोठी चूक केली होती ती. आंग्र्यांच्या आरमाराचा इंग्रजांना पायबंद होता. इंग्रजांच्या व इतरांच्या आरमाराचा आंग्र्यांनी अनेकदा अरबी समुद्रात पराभव केला. शिवाजी महाराजांनी मोठ्या प्रयत्नांनी आरमार उभारले होते.
पूर्वी मराठ्यांचे एक होडकूही अरबी समुद्रात फिरकत नव्हते. परंतु या महापुरुषाने आरमाराचे महत्त्व ओळखले. ज्याचा दर्या त्याचे वैभव हे सूत्र त्यांच्या राजनीतीत सांगितलेले होते. परंतु नानासाहेबांनी इंग्रजांच्या मार्गातील ही अडचण आपणहून दूर केली. इंग्रजांनी आंग्रे आंग्र्यांचे आरमार नाहीसे करण्यात जी मदत केली त्याचा मोबदला म्हणून जो मुलूख मिळाला त्यात बाणकोट वगैरे तालुक्यातील बंदरगावी काठी गावे होती. परंतु याच तालुक्यातील वेळास गावचे मनसुबीची तलवार गाजविणारे नाना फडणवीस, याच तालुक्यात स्वातंत्र्यासाठी आमरण झगडणारे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे व तो मिळविणारच असे सांगणारे केसरीचे संपादक, गीता रहस्याचे कर्ते लोकमान्य टिळक यांचा गाव. त्याचप्रमाणे सामाजिक गुलामगिरीविरुद्ध बंड करणारे, तीन मुली घेऊन हिंगण्यास आश्रम काढणारे, महिला विद्यापीठाचे संस्थापक कर्मवीर कर्वे हे याच तालुक्यातील. स्वाभिमानी विश्वनाथ नारायण मंडलिक व गणित विशारद रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे याच तालुक्यातील. दापोलीच्या आजूबाजूला जंगलही खूप आहे. सुरूचे दाट जंगल आहे. त्यातून वारा वाहू लागला म्हणजे समुद्राच्या गर्जनेसारखा आवाज कानावर पडतो. काजूची झाडेही खूप पुष्कळ आहेत. उन्हाळ्यामध्ये लाल, पिवळे, शेंदरी असे काजू झाडावर हंड्या झुंबरांसारखे डोलत असतात. दापोलीच्या आजूबाजूची गावे म्हणजे सृष्टीसौंदर्याचे माहेरघरेच आहेत. दापोलीची इंग्रजी शाळा त्यावेळी मिशनची होती. दापोलीचे छात्रालय एकेवेळी मुंबई इलाख्यात गाजले होते. मिशनची शाळा टेकडीवर होती. आजूबाजूला कलमी आंब्यांची झाडे भरपूर होती. फारच रम्य दिसे शाळा. या शाळेत मी जाऊ लागलो. अभ्यास सुरू झाला. दापोलीहून माझा गाव सहा साडेसहा कोस होता. पायाने मी एवढे चालून जाईन की नाही याचा मला आत्मविश्वासच नव्हता. परंतु एक दिवस चालत गेलो व आत्मविश्वास आला. त्या वेळेपासून मी दर शनिवार रविवारी घरी जाऊ लागलो. शनिवारी दुपारी दोन वाजता शाळा सुटली की मी घरी निघावायचा व दिवे लागेपर्यंत घरी पोचायचा. रविवार दिवस घरी आईच्या प्रेममय सहवासात घालवायचा व सोमवारी पहाटे उठून दहा वाजेपर्यंत पुन्हा दापोली शाळेत जायचा.
एका शनिवारी मी असाच घरी जावयास निघालो. त्या दिवशी मी जरा खिन्न आणि दुःखी होतो. म्हणून मला जगात कोणी नाही असे त्या दिवशी वाटत होते. माझ्या ठिकाणी लहानपणापासूनच ही वृत्ती आहे. कधी कधी एकदम मनात येते की खरोखर कोण आहे आपल्याला या जगात? हा विचार अनेकदा येऊन मी रडलो आहे. काही कारण नसावे व एकदम डोळे भरून यावे, हृदय सद्गदित व्हावे असे मला खूप अनुभव आले आहेत. मी म्हणजे एक बिंदू, कोणा झाडाचे पान क्षणात वाळून जाणार, पडून जाणार असे अगतिकत्वाचे विचार माझ्या मनात लहानपणापासूनच येत. लहानपणापासून सहानुभूती व प्रेम यांचा मी भुकेला होतो. जणू मी उपाशी होतो. मनुष्य अन्नाशिवाय जगू शकेल, पण प्रेमाशिवाय कसा बरं जगू शकेल? प्रेम हे जीवनाचे जीवन आहे. जे प्रेम स्थिर आहे, भरपूर आहे, ते जीवनाच्या वृक्षाला पोचते. वृक्षांच्या पानापानात, फांद्या फांद्यात, सर्व खोडात आमूलाग्र जसा जीवनरस भरलेला असतो तसे प्रेम पाहिजे. सोडा वॉटरची बाटली फोडली की फसफस पाणी बाहेर येते. असले क्षणभर उतू जाणारे परंतु दुसऱ्या क्षणी दिसणारे न दिसणारे प्रेम जीवाला टवटवी, सौंदर्य, उल्हास देऊ शकत नाही. त्या दिवशी त्या या प्रेमासाठी जणू मी भुकेलेला होतो. मी घरची प्रेमाची हवा खाण्यासाठी निघालो. लोकमान्य टिळक म्हणत असत, मी सिंहगडावर दोन महिने जाऊन राहतो. दोन महिने तेथील शुद्ध स्वच्छ हवा, स्वातंत्र्याची हवा खाऊन खाली येतो. मी हवा मला ती हवा मला वर्षभर पुरते. माझीही जणू तशीच स्थिती होती. दर आठ दिवसांनी घरी जावायचे व घरची प्रेमाची हवा खाऊन यायचे. या हवेवर प्रेमहीन जगात आठ दिवस राहायचे व घरी जायचे. त्या वयात मी प्रेम घेण्यासाठी भुकेलेला होतो. परंतु आज मला समजले आहे की प्रेम घेण्यापेक्षाही प्रेम देण्यात परम आनंद आहे. पण अंकुराला जर जो लहान असला, प्रखर उन्हात वाळू दिले नाही, जळू दिले नाही, त्याला पाणी घातले, सुकू दिले नाही, तर तो अंकुर पुढेही छाया देईल, मोठा होऊन हजारोंना प्रेम देईल. ज्यांना वाढत्या वयात बाळपणी प्रेम मिळाले नाही ते लोक पुढे जीवनात कठोर होतात. त्यांनाही जगास प्रेम देता येत नाही. मनुष्य घेतो तेच देत असतो. मी रस्त्याने जात होतो. मधून मधून डोळ्यातून अश्रू येत होते. या साडेसहा कोसांच्या रस्त्यावर वाटेत कितीतरी खेडे आहेत. एके ठिकाणी वाटेत जंगल आहे. करंजनी गावाच्या जवळ वाटेत एक विहीर लागते.
त्या विहिरीजवळ मागे रस्त्याने रात्री जाणारे एक संबंध लग्नच्या लग्न अदृश्य झाले होते असे सांगतात. या विहिरीजवळ येताच मला भीती वाटू लागे. मी राम राम म्हणू लागे व पळतच सुटे. जंगल आले म्हणजे वाटे, या जंगलातून वाघबीघ तर नाही ना येणार? मी त्यावेळेस बारा तेरा वर्षाचा होतो, फार मोठा नव्हतो. वाटेत मला ला तहान लागली म्हणून विहिरीत उतरून मी पाणी प्यायलो. ही घोड विहीर होती, म्हणजे घोड्यांना आत उतरून जाता येईल अशा मोठमोठ्या पायऱ्या त्या विहिरीला बांधल्या होत्या. जणू बाजूनी केलेला जिनाच. मी पाणी पिऊन निघालो. रात्र पडेल म्हणून झपाझप पावले टाकीत होतो. शेवटी मी एकदाचा घरी आलो. दिवे लावून गेले होते. आजी कोणाचा अंगारा मंत्रित होती. कोणाला दृष्ट लागली तर या माझ्या आजीकडे अंगारा घेण्यासाठी लोक येत असत. ती आंब्याच्या पानावर थोडी राख घेऊन येई व मंत्र म्हणत. आजी ती राख बोटाने चोळीत असे. मग ही राख नेऊन ज्याच्यावर दृष्ट पडली असेल त्याच्या कपाळाला लावायची. श्रोते हो, यानंतरचा कथेचा भाग आपण पुढील भागात पाहूया. आपणास कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये जरूर सांगा.